Good evening. सगळ्यात पहिले सगळ्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. आजच MHT CET 2024 एक्झामचा result declare करण्यात आलेला आहे 6 वाजता. तरी तुम्हाला तो रिझल्ट कसा सीन करायचा आहे किंवा स्कोअर कार्ड कसं डाउनलोड करायचं आहे याबद्दल सांगणार आहे. तसेच मी या यूट्यूब चॅनलवर admission process, various college ranks याच्या पण डिटेल्स या यूट्यूब चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मेन वेबसाईटवर यायचं आहे स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्टची. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिथे सिम्पली तुम्ही जाऊन क्लिक करू शकतात आणि रिझल्ट पाहू शकतात. या साईटवर आल्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन अकॅडमिक 2020-24वर लॉग इन करायचं आहे. थोडं वेट करायचं आहे कारण की साईट खूप लोडवर आहे. ओ शेट, सध्या तांत्रिक अडचणीमुळे हा एरर दाखवत आहे. तुम्हाला काही याची काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही 15-20 मिनिटांनी आणखी तुम्ही याच साईटवर यायचं आहे, याच प्रोसेसने तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर हा पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्ही इनिशियल ईमेल ID जी तुम्ही दिलेली आहे फॉर्म भरायच्या वेळेस ती तुम्हाला इथे इन्सर्ट करायची आहे या ऑप्शनमध्ये, आणि त्याच्यानंतर पासवर्ड इन्सर्ट करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन करायचं आहे. जरी तुमचा पासवर्ड विसरला आहे तर I forgot my password करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, इन्सर्ट करून तुम्हाला OTP through ते पासवर्ड चेंज करून घ्यायचा आहे आणि साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर तुम्हाला सिम्पली एक स्कोअर कार्डचा ऑप्शन उपलब्ध होईल, त्यामध्ये तुम्हाला जाऊन इन्सर्ट करून तुमचा स्कोअर कार्ड सीन करायचा आहे. तसेच काही तुम्हाला तांत्रिक अडचण येत असेल तर तुम्ही यूट्यूबच्या कमेंट माध्यमातून आमच्याशी कनेक्ट होऊ शकतात. तसेच मी तुम्हाला इंस्टाग्रामचे लिंक देणार आहे, तिथून पण तुम्ही कनेक्ट होऊ शकतात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भविष्यात अशा प्रकारची माहिती सोप्या पद्धतीने आणि चांगल्या रीते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मी. Okay, thank you all of you आणि वन्स अगेन तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.